आपल्या टायपिंग मिस्टेकमुळे महसूल ऑफिस आपलं काम करत नाही व्यवस्थित, महसूल देत नाही. बघा ना, ते नाही घेऊ ते शेवटी काय होते, आवाज द्यायला तर इतकं 2-2 वर्ष लावत असाल तुम्ही. क्रीडांगण हे स्पर्धा परीक्षेच्या मुलांनी आपल्यासारखे चांगले अधिकारी व्हावं म्हणून आम्ही प्रयत्न करतोय क्रीडांगण व्हावं म्हणून. आणि जरा 2-2 वर्ष जर आवाज द्यायला पाठवायला जर वेळ लावत असाल तुम्ही, म्हणजे फाईल लावत नाही 15 दिवस. किती दिवसात आम्हाला ते अहवाल पाठवून देणार कलेक्टर साहेबांना तुम्ही? आता प्रांत ऑफिसवरून परत मागास तिकडे आले. इथं खुडूस गाव आहे, खुडूस गाव या ठिकाणी शेडजीच गाव केले. किती वेळ पडणार म्हणलं तुम्ही? सरकारी काम आहे, सरकारी कामाचं फायदा सुद्धा तुम्ही हलवू देत नाही. मंत्री महोदयांचा आदेश आहे त्याच्यावरती. याच्यामध्ये त्रुटी न राहता किती दिवसात तुम्ही अहवाल पाठवणार साहेब? क्रीडांगण ही मुलांना स्पर्धा परीक्षेतल्या प्रॅक्टिससाठी आपण करतोय. ते वैयक्तिक माझं वैयक्तिक काम नाही, सरकारीच काम आहे. त्यामध्ये खुडूस, डोंगरवाडी, झंझवाडी, तरंगफळसारख्या गावांना क्रीडांगण नाही. आमच्या खुडूसमधलंच गाव वेगळं झालेलं आहे. 2-2 वर्ष तर अहवाल पाठवायला तुम्ही वेळ विलंब करत असाल तर आम्ही कोणाला जात बघायचं सांगा? किती वेळ पडणार तुम्ही?
आता काय पत्र आलं?
त्रुटीपूर्तता आली का?
आपल्याला पोचलं?
हा.
आपल्याला आलं का?
हा, रात्री आली.
हा, मग ते पाठवा ना खाली.
मोजणी ऑफिसला पाठवायचं आहे.
मोजणी ऑफिसला काय नाही.
जागा किती उपलब्ध
मोजणी ऑफिस आपलं काम करत नाही, कुठलाच अधिकारी आपल्या वेळेवर आम्हाला माहिती देत नाही.
मोजणी ऑफिसच
पाठवले का पण?
अतिक्रमण.
उडवडीच उत्तर मिळतं सगळ्या अधिकारी आम्हाला. काय त्याच्यावर कारवाई करणार आहे का नाही तुम्ही? हे बघा, हे पत्र आहे क्रीडांगणाचं. क्रीडांगण खडूससाठी व्हावं म्हणून आम्ही प्रयत्न करतो, 2 वर्ष झालं. मंत्री महोदयांचा त्याच्यावर आदेश आहे. आणि हे एका गावापुरतं नाही, झंझवाडी, डोंगरवाडी, तरंगफळ गावासारखी एक मोठे गाव आहेत. हे गाव खडूस गावाला चिटकून गाव आहे. ह्या गावाला सुद्धा त्या फायदा होणार आहे. स्पर्धा परीक्षेतल्या मुलांना उद्या अधिकारी होणार आहेत.
त्यांना प्रॅक्टिससाठी जागा नाही आहे.
पत्र पण
व्यायामासाठी खुडूसमध्ये हायवेनं लोक व्यायाम करतात पहाटे, संध्याकाळी शाळे मुलं. माजी सैनिकाचा खुडूस गावामध्ये बनकर म्हणून सैनिक, माजी सैनिक होते, त्यांनी व्यायामाला गेल्यानंतर त्यांचा ॲक्सिडेंट होऊन मृत्यू झाला आहे.
ठरलं.
अशा अनेक घटना घडल्या आहेत की खुडूस गावामध्ये हायवेवर त्या व्यायामाला गेल्यावर मुलांचा ॲक्सिडेंट झालेला आहे.
डॉक्टरचा पण झाला होता ना माने.
माने डॉक्टरांचं त्यांचे तर हात गेले एका डॉक्टरचे, माने डॉक्टर खुडूसचे. त्यासाठी अशा घटना घडू नये म्हणून आम्ही क्रीडांगण होण्यासाठी आम्ही 2 वर्ष झाले प्रयत्न करतोय. मंत्री महोदयाचा आदेश आणलेत, पालकमंत्री महोदयांचा आदेश आहेत, महसूल मंत्री महोदयाचा आदेश आहेत, तरीसुद्धा ही माळशिरस तालुक्यातले अधिकारी अहवाल सादर करायला 2 वर्ष लावत आहेत. आमच्यासारखे असे हाल असतील तर सर्वसामान्यांचे काय हाल होत असतील? साहेब, याचं उत्तर द्या आम्हाला. किती दिवसात ते तातडीत देणार तुम्ही करून? अहवाल कधी पाठवून देणार साहेब तुम्ही?
प्रांत ऑफिसला पाठवतो आम्ही.
किती दिवसात पाठवणार?
ते छोटे पूर्तता झाले पाठवतो.
त्रुटी पूर्तता करा अधिकाऱ्यांना तुम्ही.
धन्यवाद, धन्यवाद. Thank you, thank you.
हा
तुमच्या भावनेबद्दल धन्यवाद. चला, पुढचं काय?
आहे तुमच्याकडे पत्र?
काय?